तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे बकुळास किचन या चॅनलवरती. बकुळास किचन म्हणजे आपल्या वन टेक चॅनलवरती. तर आपण हे थोडंसं काहीतरी नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. तर आजची जी आपली रेसिपी असणार आहे ती आहे आपली दुधाची खीर. तर ती बनवायला आपल्याला मदत करणार आहे यावेळेस कधी नाही ती आई माझी. तर गेल्या वेळेस आई नव्हती, त्याच्यामुळे आपली बिर्याणी पूर्णच्या पूर्ण हुकली होती, पण खूप छान लागली. तर आज बनवणार आहोत आपण दुधाची खीर आणि मी तर खूप एक्सायटेड आहे आणि मास्तर पण एक्सायटेड आहेत, सोबत माझा भाऊ, पुन्हा जय, पुन्हा आणखी माझी आई पण. तर आता आई गेलेली आहे बाहेर शेवयासाठी सामान आणण्यासाठी आणि माझा भाऊ गेलेला आहे खवा आणण्यासाठी. तुम्हाला पण शिकायची आहे ना खीर कशी बनवतात ते, तर हा vlog कंटिन्यू पहा आणि तुम्ही पण शिकून घ्या. तर चला आपण खीर कशी बनवायची ते पाहूयात. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर लागणार आहे आपल्याला एक वाटी शेवया, एक वाटी साखर मोठी, एक छोटी वाटी खवा, एक मसाला आणि हे आहेत काजू बदाम. तर आपण मंद आचेवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण एक छोटीशी कढई घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तुपामध्ये शेवया आहेत ते भाजून घेणार आहोत. ह्या शेवयाला आपण मंद आचेवर तापून घेणार आहोत, ह्याचा जोपर्यंत लालसर कलर येत नाही तोपर्यंत. आणि याच्यावरती आपण टाकणार आहोत थोडंसं तूप. आणि तुम्ही पाहू शकता की ह्याला जे आहे आपण लालसर होईस्तर भाजलेला आहे. आता ह्याला आपण काढून घेणार आहोत. तर आपण याला एका ताटामध्ये एका कडेला काढून घ्यायचं. आता आपण त्याच कढईमध्ये हे जे खवा आहे हे आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा जो पूर्ण खवा आहे एक वाटी घेतलेला, आपण छोटी वाटी घ्यायची, जास्त नाही घ्यायचा. तर हा पूर्ण भाजून घ्यायचा ह्याला. तर तुम्ही पाहू शकता की हा जो खवा आहे हा थोडा पातळ पण झालेला आहे. आता ह्याला काय करायचं, पूर्ण घ्यायचं आणि ह्याला टाकायचं आपण ह्या दुधामध्ये. तर तुम्ही पाहू शकता की आता दुधाला फुटलेली आहे उकळी, साखर वगैरे टाकून झाली आणि साखर पण वितळून गेलेली आहे आतमध्ये. तर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये ह्या शेवया. आणि शेवया मस्तपैकी आतमध्ये लगेच शिजून पण निघतात. फक्त पाच मिनिटं शिजवायचं. आणि हा आहे दुधातला मसाला, आपण जे हे पॅकेट आणलं होतं ते वाला एक आपण पूर्ण हे टाकणार आहोत हे भरून.
तर फायनली आपली खीर तयार झालेली आहे. तर मी सांगते तुम्हाला याची चव कशी झालेली आहे आणि सगळ्यात कमी सामानामध्ये ही खीर बनवलेली आहे, फक्त 4 ते 5 वस्तूमध्येच. एक नंबर. तर तुम्हीही नक्की बनवा तुमच्या घरी आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.